नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात आझाद मराठी. पुणे शहर हे एक ऐतिहासिक शहर आहे आणि इथल्या प्रत्येक गल्लीला, प्रत्येक वाड्याला, प्रत्येक वास्तूला आपला स्वतःचा एक इतिहास आहे. आज मी आलेलो आहे पुण्यामध्ये असणार किंवा पुण्यामधल्या कॅम्प परिसरामध्ये असणाऱ्या गवळी वाड्याच्या इथं. गवळी वाडा हा नेमका आत्ता सद्यस्थितीमध्ये कशा पद्धतीनं काम करतोय, या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते दुधाचा व्यवसाय कशा पद्धतीनं करतायत आणि एकंदरीतच गवळी वाड्यामध्ये सध्या काय सुरू आहे, या ठिकाणचा व्यवसायाचं स्वरूप कसं बदलत चाललेलं आहे, या गवळीवाड्याचा इतिहास, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या भागातील रहिवासी असणारे शंकर बिडकर आहेत. गेले अनेक वर्ष ते या भागामध्ये राहत आहेत, त्यांच्याकडनं आपण हे सगळं जाणून घेऊयात. काका नमस्कार.
नमस्कार.
या मी जसं म्हटलं की अगोदर आपण इतिहासापासून सुरुवात करूयात की नेमका इतिहास काय आहे इथला.
नेमका इतिहास म्हणजे पुणे लष्कर छावणी.
चला हां, इकडं चला, बोलत बोलत चला.
पुणे लष्कर छावणी जसं ब्रिटिशांनी इथं छावणी उभं केली त्यावेळी ब्रिटिशांना दुधाची आणि धोबीघाटची भाजी मार्केट, मटण मार्केटची आवश्यकता भासली.
हम्म हम्म मागं बघ, मागं बघ. हम्म हम्म हम्म
त्यानुसार त्यांनी इथे मार्केटची व्यवस्था केली आणि गवळ्यांना गोठ्याची व्यवस्था केली.
हम्म मागं बघा.
गोटे गोटे भाड्याने देण्यात आले गवळ्यांना आणि तो व्यवसाय इथं सुरू झाला.
हम्म हम्म बरं, आपण हे गवळी जे आहे ते पुणे शहरामध्ये तर प्राचीन म्हणजे जुन्या काळापासून आहेत ना?
अनादी काळापासून आहे गवळी आणि शेतकरी हे अनादी काळापासून आहे आणि दूध ही प्राथमिक गरज आहे.
मग हां. हम्म हम्म हम्म
शेती जशी प्राथमिक गरज आहे तशी दूध ही प्राथमिक गरज आहे.
हम्म म्हणजे शहराच्या ज्या वेगवेगळ्या भागामध्ये गवळी होते तर त्यांना एकत्रित करण्याचं काम ब्रिटिशांनी केलं असं म्हणताय.
होते ब्रिटिशांनी केलं. हो.
बरं, आणि मग पुढे काय, पुढे कसं कॅम्प परिसर आला इकडे, मग पुढे डेव्हलपमेंट कशी होत गेली?
पुढे डेव्हलपमेंट म्हणजे छावणी आल्यानंतर बाजारपेठ आली, बाजारपेठ आल्यानंतर लोकवस्ती आली,
हम्म
लोकवस्ती आल्यानंतर जसा हळूहळू विकास होत गेला त्याचा.
हम्म बरं, आत्ता सद्यस्थितीला काय म्हणजे जे कॅम्प परिसर आहे तर याच्यामध्ये साधारणपणे आता हा जो आपण जिथं उभा आहे तिथं साधारणपणे किती लोकवस्ती आहे, किती जण लोक दुधाचा व्यवसाय करतात?
इथे जवळजवळ सर्वच गवळी दुधाचा व्यवसाय करतात आणि इथं कमीत कमी हजार दीड हजार लोक राहतात इथं.
हम्म बरं. आणि म्हणजे किती म्हणजे आता इथं कुटुंब किती असतील जर लोकांचं झालं सांगायचं कुटुंब?
तसं कुटुंब म्हणलं तर आपलं अलीकडे कुटुंब म्हणलं तर आपलं शंभर एक कुटुंब राहतात.
चला आपण चल इकडे जायचं का? हम्म बरं. आणि इथं काय गाई म्हशी?
गाई, म्हशी, रेडा, बैल, जेवढे प पाळीव जेवढे जनावर आहेत तेवढे सर्व पाळतात इथं.
हां बरं बरं हम्म बरं. आता इथं आपण आलेलो आहोत तर इथं म्हणजे स्वच्छता वगैरे हे काय महापालिकेकडनं केलं जातंय की काय नाहीच काय?
महापालिका नाही, Cantonment board.
हां, काय म्हणजे त्यांच्याकडनं इथं व्यवस्था राखली जाते की कसं काय?
हो हो, त्यांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
बरं बरं.
त्यांची लोक येऊन स्वच्छता करत असतात.
हां. आणि आता मा माझा अजून एक बेसिक प्रश्न आहे की आता व्यवसायाचं स्वरूप जसं मी सुरुवातीला सांगितलं की बदलत चाललेलं आहे, मग आता इथनं दूध किती दररोज किती लिटर दूध निघत असेल, जमा होत असेल?
दूध हजारो लिटर दूध निघतं इथं.
हां, आणि कुठे कुठे जात आहे दूध?
दूध काही रतीब आहेत, काही हॉटेल्सला आहेत आणि उरलेलं दूध ते पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी गणेशपेठ येथे दूध भट्टी आहे, दूध भट्टीवर विकले जातात.
हम्म हम्म हम्म. आता आपण जिथं आहोत त्या गवळीवाड्यामध्ये गाई आणि म्हशी अशा मुख्यतः दोन जनावरांकडनं आपण दूध करतोय, मिळवतोय. तर गाई आणि म्हशी ह्यांच्या काय वेगळ्या जाती आहेत का इथं दूध दुधासाठी?
जाती तर दोन्हीमध्ये आहे, गायमध्ये पण आहे, म्हशीमध्ये पण जाती आहेत.
हम्म
पण ज्या जास्त जातीच्या दूध देणाऱ्या ज्या गाय आहेत किंवा म्हशी आहेत त्याची खरेदी सर्रास केली जाते.
हम्म हम्म हम्म
तर ह्या ज्या गायी आहेत, ह्या जर्सी, होस्टियन, ह्या गायांना दूध जास्त आहेत.
हम्म दाख हां, या कुठल्या कुठली जात आहे?
या जर्सी आहे म्हणजे हे बाहेरचं ब्रीड आहे
बरं बरं.
आणि देशी गाया ज्या आहेत आपल्या, तर देशी गायांना दूध कमी आहे, पण ते दूध ते दूध गुणकारी आहे.
हम्म हम्म किती देत आहेत आता? बरं. दूध किती लिटर देतात साधारणतः देशी गाय
देशी गाय देते दहा लिटरपर्यंत.
दिवसाला?
हो, दोन्ही दोन्ही टाईम पाच पाच लिटर.
ओके. आणि जर्सीचं असेल तर?
आणि ह्या ज्या गाय आहेत ह्या वीस तीस लिटर त्या देतात.
हम्म बरं.
आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून दूध जास्त मिळावं म्हणून गवळी ह्यांना जास्त प्रेफर करतात, जर्सी गायांना, आणि त्यांना गिराक पण आहे.
तुम्ही म्हणजे हम्म हम्म बरं बरं. पण मग आता तुम्ही जसं सांगितलं की गावरान जी गाई आहे, देशी गाई, तर तिच्या दूध खूप गुणकारी आहे, मग त्याला डिमांड पण भरपूर असेल ना?
त्याला डिमांड आहे, पण ते पाळत नाही कोणी, त्यासाठी कमी दूध देत असल्यामुळं.
हां, कमी दूध देत असल्यामुळे.
आणि पुण्यात काही जणांची स्पेशालिटी आहे की देशी गाईचंच दूध मिळतं,
हम्म हम्म जसं जसं हां बोला बोला.
देशी गाईचंच दूध मिळतं आणि त्याचे भाव पण ह्याच्यापेक्षा डबल टिबल रेटने ते विकलं जातं.
हम्म हम्म गिर गायचं पण दूध एक खूप आता यूज केलं जातं.
गीर गाय एक नंबर आहे.
हां हां
गीर आणि सुरटी, जे सुरटी सोमनाथ म्हणतो ना आपण, सुरटी त्या जंगलातले त्या ह्या ज्या गाय आहेत, गीर, सोरटी, ह्याच्या गाय आहेत, ह्या श्रीकृष्णाच्या कळपातल्या गाय आहेत.
हम्म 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 बरं.
अशी मान्यता आहे.
मान्यता नाही, ते खरं आहे.
हां,
तेच ब्रीड आत्तापर्यंत चालत आलेले आहे.
बरं,
कारण जर्सी श्रीकृष्णाच्या काळामध्ये जर्सी नव्हती, कारण जर्सी बाहेरनं आलेली पहिलं हायब्रिड आहे.
बरोबर बरोबर, हायब्रिड आहे. हम्म.
तर त्या गाया त्यांचे म्हणजे वंश अजूनपर्यंत चालत आलेले आहे.
हम्म. बरं, जसं गाईच्या इकडं काही वेगळ्या प्रजाती आहेत, तसं म्हशींचं काय?
म्हशींच्या पण ह्याच्यामध्ये प्रजाती आहे. हरियाणाच्या म्हशी आहे, गुजरातच्या आहे.
यात आहेत का आपल्याकडं?
ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या हरियाणा, गुजरात मिक्स आहे या.
हां, बरं
आणि ह्याच्यामध्ये पण कॅटेगरी आहे.
बरं,
आता ह्या ज्या म्हशी आहेत ह्या मध्यम उंचीच्या आहे, मध्यम बांध्याच्या, यांना दूध एका लिमिटमध्ये आहे.
हां हां, बरं बरं बरं.
आणि ज्या मोठ्या म्हशी आहेत ह्यांची किंमत जर पन्नास साठ सत्तर हजार असेल तर मोठ्या म्हशींची किंमत लाख, दीड लाख, दोन लाख, तीन लाख पर्यंत जशी घेईल तशी.
हम्म. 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 आता गाईच्या आणि ह्यांच्या म्हशीमध्ये किमतीत काय डिफरन्स आहे?
किमतीत फरक आहे यांच्यामध्ये.
हां,
म्हणजे गाईच्या आणि म्हशींच्या किमतीमध्ये निम्म्या रकमेचा फरक आहे.
बरं. आणि आता यांना आता ऑब्विस आता दूध जर पाहिजे असेल तर त्यांना चांगला खुराक पण पाहिजे, मग खुराकचं कसं केलं जातं काय?
खुराकला सरकी पेंड आहे, गोळी पेंड आहे
हम्म.
आणि कडबा कुट्टी, ऊसाच्या वाड्याची कुट्टी, हिरवा चारा हे वापरलं जातं.
हम्म, हम्म. हम्म. काका, आता मग हे म्हशींची काळजी कशी घेतली जाते काय?
म्हशींचा आणि माणसांचा,
हां,
म्हैस आणि माणूस
हम्म, तिकडं दाखव.
दोन्ही एक जीवच आहे ना.
हम्म, हम्म, बरोबर.
जसे आपण आपली काळजी घेतो तशी ते त्यांची सुद्धा घ्यावी लागते.
हां
आपण जसं सकाळी उठून,
हां
आता बघा तुम्ही आंघोळ वगैरे घालता हा, म्हणजे त्यांच्या आणि आपल्यामध्ये काही फरक नाही.
हां, तिला मस्त वाटतंय. हा <laughs> हां, बरं. पण मग आता याला पाणी वगैरे काय, पाली कॅन्टोन्मेंटकडनं पालिकेकडनं येतं पाणी?
कॅन्टोन्मेंटकडनं पाणी होतं, आता ते कमी प्रेशर असल्यामुळं आता बोरिंग मारलेले आहेत आणि बोरिंगवरती पाण्याचा वापर चालू आहे.
हां, बरं बरं. जसं मी मगाशी म्हटलं की जर दूध चांगल्या क्वालिटीचं आणि जास्त पाहिजे असेल तर त्यांना खाद्य पण त्याच पद्धतीचं पाहिजे.
खाद्य आहे, खुराक आहे,
मग काय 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 चाललं जातं?
काय हेच त्यांचे जे पेंड वगैरे ते खोबरा पेंड, सरकी पेंड, चु चुनी, याची चुनी,
हम्म हम्म बरं
सरसो तेलाचा वापर केला जातो.
बरं,
गोळी पेंडचं सांगितलं मी.
हां,
आणि गूळ वगैरे पण दिला जातो, त्यांना फरक पडतो.
बरं. पण मग ह्याला खर्च भरपूर असेल की हो?
खर्च बी आहे, सर्वच करावं लागतं आता.
हम्म. मग
खर्च केल्याशिवाय तर धंदा होणार नाही.
मग खर्च आता यांना सगळ्यांना म्हणलं तर खर्च पण भरपूर म्हणल्यावर धंदा परवडतोय का सध्या?
सध्या अवस्था अशी झालेली आहे, ना नफा ना तोटा.
हम्म हम्म
कारण महत्त्वाचं जे होतं आमच्या गवळ्यांचं की चारायला जायच्या म्हशी पहिला, तर आता हे लोकवस्ती आणि ही जी डेव्हलपमेंट झालेली आहे
हम्म. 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 दाखवा जरा ते दूध काढताय ते. हम्म.
डेव्हलपमेंट झालेली आहे तर ह्याच्यामुळं चारायला जाणं बंद झालं बाहेर.
हम्म. हम्म.
कारण जे चारायला जायचं ते एक आमचं ने नाही ते आमचं निव्वळ नफा होता तो.
आता बंदिस्त झालंय. हा, खुराक खुराकाचा खर्च कमी व्हायचा.
हा, कारण दिवसभर चारून आल्यानंतर फुल पोट भरल्यानंतर जनावर संध्याकाळी काय थोडं थोडं खायचं, ते आमचं फुल प्रॉफिट होतं.
हा हा. हम्म. हम्म. हम्म.
पण तेच गेल्यामुळं आता काय झालं, तो खर्च इकडे ॲड झाला,
हम्म. बरं.
थोडं अवघडच आहे.
हा, मग सरकारकडनं काय तुम्हाला मदत मिळते का? या भागात जे ह्या व्यवसाय करतायत तर त्यांना काय मदत मिळते का?
सरकारच्या योजना
हम्म. हम्म.
सरकारच्या योजना शहरापेक्षा ग्रामीण भागात जास्त आहे,
हम्म. शहरासाठी नाही.
शहरासाठी नाही आहे.
पण मग आता
मग त्याला काय करायचं असेल तर त्याला थोडंसं शहराच्या बाहेर जाऊन स्वतःची जागा
हम्म. चल चल.
सातबारा असलेली ज जमीन वगैरे असेल तिथं जर त्यांनी गोठा बांधला तर त्या ह्याच्यावरती त्याला लोन मिळतं.
हम्म. हम्म. बरं. तर मग आता हे एवढी दुधाची टंचाई आहे, बरोबर?
बर
मग अनेक ठिकाणी भेळ भेळ मिसळ केली जाते दुधामध्ये, बरोबर?
हो.
मग हे जर का सरकारनं जर जे असे ओरिजिनल जे दुग्ध उत्पादक आहेत तर ह्यांना मदत करणं किती गरजेचं आहे?
याचं झालं असं
हां
की हा व्यवसाय कोणी बी करू लागला आता, म्हणजे ज्याची जी मक्तेदारी होती ती राहिलेली नाहीये, बरोबर?
हां. हम्म. हम्म.
कोणीही करायला लागला. मग तो कोणी आता आम्ही आम्ही म्हणजे आता जातीवंत गवळी, तर आम्ही तसले कामं करत नाही, भेळ मिसळ वगैरे ते आम्हाला जमत नाही.
हम्म. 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 हम्म.
पण जो नौका आहे जो या व्यवसायाला फक्त त्याला पैशाचं कमवायचे असेल त्याला, तर तो काहीतरी असं भेळ मिसळ म्हणा किंवा काय नकली पावडर बिवडर मिक्स करून त्याला पैशाशी मतलब आहे, तो करतो.
हम्म. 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 पावडर बिवडर मिसळून. हां. बरं बरं. पण आता जर या भागातनं किती साधारणपणे किती लोकांची गरज भागवली जाते दुधाची पुण्यात जे आहेत लोक? आता इथलं तर पुण्यामध्येच मोस्टली सगळं डिस्ट्रीब्यूट होत असेल दूध.
असं बघायला गेलं तर आपल्या पुण्याला, पुण्यात जेवढे गवळी आहेत जेवढं दूध आहे पुण्यात ते अपुरं पडतंय.
हम्म. हम्म. बरं.
आता पुण्याला जो दूध पुरवठा होतो, पुण्याला दूध पुरवठा मुंबईचा पण होतो, आजूबाजूच्या हा
हम्म. खालून कोल्हापूरकडनं पण येतंय, कर्नाटक, गुजरात.
हा सगळीकडनं येते.
हम्म.
म्हणजे आपल्या जिल्ह्यात आपण दूध पुरवू शकत नाही महाराष्ट्राला.
हम्म. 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 बरं.
महाराष्ट्राला आपल्या राज्यामध्ये आपले जेवढे जिल्हे आहेत ते सुद्धा कमी पडू लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर आपल्या महाराष्ट्र राज्याला कर्नाटक, गुजरातमधून सुद्धा दूध येते, इव्हन तामिळनाडूचं सुद्धा लोणी दही तामिळनाडूहून येते.
बरं बरं.
खुली बाजारपेठ झालेली आहे.
हम्म. हम्म.
त्यांचं पॅकेट सिस्टममध्ये येतं.
हम्म.
पॅकेट सिस्टममध्ये दूध आहे, पॅकेट सिस्टममध्ये दही आहे, पनीर आहे.
हम्म, हम्म, हम्म. दुधावर आता इकडे काय आपण काय प्रक्रिया वगैरे कोण करते का या भागामध्ये?
नाही नाही नाही, कारण प्रक्रिया करून हे करायचं संबंध येत नाही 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 काय नाही.
काहीच नाही. म्हणजे काय समजा पनीर बनवतंय किंवा असे दुधाचे काही पदार्थ बनवतात असं काय?
बनलं तर बनलं तर दही बनवतो, पण ते पण बनवू शकतो.
काहीच नाही. हा, फक्त मग तूप वगैरे असं काय
ऑर्डर आली तर बनवतो.
बनवतात का पण इथं?
हा, ऑर्डर आल्यावर बनवतो.
बरं, आता जर आपण बघितलं तर
कसं झालंय, बहुतेक ठिकाणी डेऱ्या झालेल्या आहेत.
हां
मग तुम्हाला जे दूध दुग्धजन्य पदार्थ पाहिजे असतील तर ते डेअरीमधूनच उपलब्ध होतं.
हां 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 बरं,
त्यामुळं गवळी ते बनवण्याच्या भानगडीत पडत नाही.
स्वतः भानगडीत पडत.
नाही नाही, तो पैसे मिळतात, त्याला कष्ट भरपूर आहे.
बरं, पण त्याच्यामधनं पैसे मिळत असतील की हो? अच्छा.
आणि आता तुम्ही जे म्हणता दुग्धजन्य पदार्थाला आता मशीन आहे, पहिले हाताने तयार करत होते, त्याला वेळ भरपूर जायचा.
हम्म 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 हम्म
आता ते मशीनवर तयार होतं.
हम्म
आता हे पण सांभाळायचं, ते मशीन पण आणायचं, परत तिथं माणूस लागणार आहे ते करायला.
हम्म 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 हम्म
त्यापेक्षा इथून दूध काढायचं आणि दूध विकायचं.
बरं.
बाकी जे पाहिजे ते सगळं डेअरीमधून मिळून जातं तुम्हाला.
हम्म. पण आता आपण जर बघितलं तर या चला, आपण जर बघितलं तर नवीन पिढी जी आहे ती नवीन पिढी काय याच्यामध्ये उतरते का कसं काय?
हम्म. नवीन पिढीचा इंटरेस्ट ह्याच्यामध्ये कमी आहे,
का बरं? पैसा मिळत नसल्यामुळं
पैसा मिळत नसल्यामुळं.
आणि मेहनत.
आणि नाही आणि
थांबा थांबा.
आणि काय झाले, लाईफस्टाईल चेंज झालेली आहे.
हम्म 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 बरं.
आता बघा हे पोरं आमचे हे कामं करतात.
हां हम्म बरं.
कोणत्या पोराला असं वाटतं की मी असे ते असे कपडे घालून हे शेणात काम करावं किंवा ते गटर साफ करावं?
<laughs>
नाही वाटत.
हां हां बरं.
शिक्षण करणारा तर इकडे येतच नाही.
हां
एक अपवाद आहे. मी म्हणलं चला, मी मी म्हणजे मी वाड्या कॉलेजला शिकत असताना मी हे करत होतो, बी कॉम झालं.
हां हम्म. तुमचं काय शिक्षण झालं? बी कॉम झालंय. मग तुम्ही तरी हे व्यवसाय करत होता.
हा, मी केलं ना.
बरं
हा, त्यात कसली लाज आहे?
बरं, थांबा थांबा.
काळानुसार बदलत नाही नाही नाही, तुम्ही बोला.
हो, भाऊ बोलो बोला.
नाही.
अहो बोला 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 बोला, काय विषय सांगा.
काळानुसार महागाई झालेली आहे, त्याच्यामुळे जरासं सगळी बिघडलेली आहे.
हां ना, आता मी त्यांना विचारलं की नवीन पिढी ह्या व्यवसायात येते का बरं?
हम्म. नाही नाही, नवीन पिढी नाही. महागाई, दुसरं काही नाही.
हम्म.
शेवट महागाईचाच विषय, बाकी काय नाही.
बरं, मग आता ह्याचं काय फ्युचर कसं बघताय तुम्ही? भविष्य काय आहे ह्या धंद्याचं?
कोणाचं नाही, याचं भविष्य सांगतो तुम्हाला.
हां, थांबा थांबा थांबा,
आता हा
हं, बोला.
हा जो व्यवसाय आहे, हा व्यवसाय आमच्या परंपरेने चालत आलेला आहे.
हम्म. हम्म हम्म
तर ती परंपरा पुढे चालू राहावी म्हणून हा व्यवसाय आवडीनं केला जातो आता.
हम्म हम्म. नाही, पण आता आपण जसं बोलतोय तसं नवीन पोरं जर येत नसतील तर पुढे जाऊन अवघडच होणार आहे ना.
हम्म. नाही, नवीन पोरं काय ह्याच्यात आता जो जो तो शिक्षण करतो त्याला अनेक मार्ग मोकळे आहेत ना.
हम्म हम्म
शिक्षण केल्यानंतर तो अनेक मार्ग आहेत, तो कशाला इकडं पडेल?
हम्म. बरं.
प- त्याला पर्याय आहे ना,
हम्म.
एज्युकेटेड माणसाला पर्याय आहे ना, मग तो ह्या धंद्यात कशाला पडेल?
हम्म. बरं.
ह्यात फार कमी लोक आहे जे शिकलेले ते आवडीने करतात ते.
हम्म.
आणि तो करणारे कोण आहेत की ज्याची शेती आहे, ज्याचा घरचा चारा आहे, जो ॲग्रिकल्चर झालेला आहे तो करतो, कारण त्याला काय कमी
हम्म. हम्म. बरं. आता तुम्ही
खतात
नसतं.
हां.
खतात पैसे चालू आहे, इथं खताला पैसे नाही.
बरं. आता बरं. आता मगाशी तुम्ही सुरुवातीला सांगितलं इथं काय तर शंभर दीडशे कुटुंब आहेत. अगोदर इथं खूप कुटुंब होते, मग आता ते कुठं गेले?
नाही नाही, कुटुंब आहे तिथं, पण हे धन हे हा व्यवसाय बरेच कारणाने बऱ्याच जणांनी बंद केला, त्यात मी सुद्धा आहे, मी पण बंद केला होता.
हां. हां. बरं. बरं.
शिक्षण झाल्यामुळं मी मला कॉल आला, बजाज ऑटोत गेलो नोकरीला, मी नोकरी केली.
हम्म. हम्म. आता असे गवळीवाडे पुणे शहरात किती आहेत?
पुणे शहरामध्ये हा एक गवळीवाडा आहे, अं, नवीन मोदी खाना कॅम्पमध्येच आहे.
हम्म.
सोलापूर बाजार एक गवळीवाडा आहे, तो बी कॅम्पमध्ये आहे. तीन येरवडाला एक गवळीवाडा आहे, एक सहकार नगर हरणेश्वर तिथे एक गवळीवाडा आहे, आणि खडकी आहे, खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड, खडकीला पण गवळीवाडा आहे.
हम्म. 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 पण मी जे म्हटलं की एका आधी राहायला इथंच सगळे एकत्र होते ना, नंतर सगळीकडे गेलेले.
हो हा, नंतर मग आणि काय काही लोक इकडं तुमच्या केशवनगरला सरकारने गोठे बांधून दिले, जागा दिलेली आहे, बरेचसे मोठे मोठे धंदेवाले तिकडे शिफ्ट झाले.
हम्म. बरं. बरं. आता आणखी एक विचारायचं काय आहे की सरकारकडनं तुमची काय अपेक्षा आहे, किंवा आता पालिका असेल, सरकार असेल, यांच्याकडनं तुमची काय अपेक्षा आहे?
सरकारने ह्या व्यवसायाला कर्ज द्यावं आणि ज्या काय सुविधा आहे त्या पुरविल्या जाव्या, एवढीच आमची अपेक्षा आहे सरकार.
हम्म. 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 सारंग. हम्म. बरं, चला पुढे चला. बरं, आता जर आपण बघितलं तर आणि टेक्नॉलॉजी आली आहे, बरेच सगळे मशीन यूज करतात दूध काढण्यासाठी वगैरे, असं काय होतं का इकडं, का पारंपरिक पद्धतीनेच व्यवसाय होतो?
नाही नाही, इथं नाही होत ते की त्या मशीनवर दूध काढण्याचं जे काय मशीन लावून दूध काढतात ते तुम्हाला ते केशवनगरला आहे, ज्याच्याकडं शंभर दोनशे च्या पुढं ज्यांचे जनावर आहेत तर त्या लोकांना मशीन शिवाय पर्याय नाही आहे, ते मशीन ते मशीन वापरतात.
हां. हां. हम्म. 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 बरं. बरं, आता मला सांगा, एवढं सगळं शेण आहे, गोमूत्र वाहतंय किंवा सगळं मल आहे वाहतंय, मग ह्याचं काय करत नाहीत का प्रक्रिया ह्याच्यावर?
ह्याच्यावरती काही प्रक्रिया होत नाहीये, कारण दाट लोकवस्ती असल्यामुळे गोबर गॅसचा प्लांट टाकता येत नाहीये.
हां. हां.
जर टाकला तर त्याची जी दुर्गंधी आहे ती लोकांना त्रासदायक ठरणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे गोबर गॅसचा प्लांट आमच्या इकडं बरेच वेळा चान्स येऊन गेलाय, पण नाही टाकता आला आम्हाला, कारण दाट वस्ती आहे.
हम्म. बरं. बरं.
नाही मग हे असंच वाहून जातं गटाराने.
म्हणजे तर साधारणपणे ह्या सगळ्या भागामध्ये किती गाई म्हशी असतील?
तर असेल ना दीड दोन हजार असतील.
दीड दोन हजार.
हा.
मग दीड दोन हजार जर गाई म्हशी असतील तर त्याचं किती मोठं शेण निघत असेल, मूत्र निघत असेल, मग हे सगळं वाया जाते बाट.
वाया जात आहे.
हा, बर, अच्छा, बर, बोला बोला तुम्ही बोला.
जमा करायला जागा पण नाही. नाही नाही, जागा नसल्यामुळं ना आम्ही साठवण करत नाही त्याची.
बरं, मग हे सगळं वेस्ट जात आहे.
हे वेस्ट गटारांनी वाहून जाते.
बरं, धन्यवाद, खूप वेळ दिला, thank you. तर आपण पाहिलं की गवळीवाडा कसा आहे आणि या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं दुधाचा व्यवसाय होतोय.
तुमचे पण धन्यवाद.
एका बाजूला दुधामध्ये खूप सगळी भेळमिसळ होत असताना पारंपरिक पद्धतीनं अतिशय प्रामाणिकपणे वर्षानुवर्ष, दशकानुदशकं, शतकानुशतकं हा जो समाज आहे पुण्यामधला हा अतिशय प्रामाणिकपणे हा व्यवसाय करतोय. सरकारकडनं त्यांना फार काय अपेक्षा नाही आहेत, कारण सरकार काही मदतच करत नाही असं त्यांच्याकडनं सांगण्यात येतं. आणि शहराच्या मध्यवस्तीमध्ये असणारा हा सगळा भाग आहे आणि त्याच्यामुळे याच्या डेव्हलपमेंटवरती देखील फार काही लक्ष दिलं जात नाही. त्याच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत त्याच त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडनं हा एक देखील मुद्दा अतिशय अधोरेखित करून सांगण्यात आला आहे की नवीन पिढी जी आहे तर ती नवीन पिढी हे मेहनतीचं काम जे आहे हे करायला नको म्हणते, वेगवेगळे आता जॉब स्वीकारते आणि या धंद्यापासून थोडीशी दूर जाताना आपल्याला पाहायला मिळते. असंच आपण वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देत राहणार आहोत आणि वेगवेगळ्या ठिकाणांची माहिती प्रॉपर तिथल्या लोकांकडून जाणून घेणार आहोत. तर तसे इथंच थांबूया. धन्यवाद.